काही काय बोल काय बोलू आमची मागणी हीच आहे सर मान्य मुख्यमंत्र्यांपर्यंत माहिती पोहोचवून राज्यसभेमध्ये हा मुद्दा आम्हाला उपस्थित करावा राज्य hey! सत्ता hey! hey!

पूर्ण महाराष्ट्रभर आजपर्यंत एक महिन्यापासून किमान पन्नास पेक्षा जास्त मोर्चे झालेले आणि आमच्या भावना अशा आहेत की आजपर्यंत आपला स्टेटमेंट आलेला आहे स्टेटमेंट असं आहे किती किती तुम्ही गेलं तुम्ही हा विषय नाही आदिवासी विरुद्ध बंजारा हे भाडण सुरू झालंय मराठा विरुद्ध ओबीसी भांडण सुरू झाले व्हिडिओ घेत असाल तर व्हिडिओ बंद करा मला मेट्रो बोलतो आपने लेके आया था तो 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 आपने लेके आया माझा माझा मोठा एवढा असं आहे आणि कोणालाही आहेत आमची काही भूमिका म्हणणं एवढंच आहे की सगळं बसवायचं असेल एकमेकांची फिकेट डिस्कट माझं नेतृत्व आमचं आमचंही सर तोच म्हणणं आहे जे आरक्षणासंदर्भात जे मूळचे आदिवासी आहेत त्यांच्या आरक्षणाला ते मात्र धक्का न लावता गुन्हेर वाहतूक विरुद्ध आदिवासी ते चालू आहे तुमच्या विरुद्ध बंजारा वर्षेच पण आमची मागणी होता राहताय सरकार मोर्चा होत्या आमदारांचा मोर्चा होता तर तुम्ही व्हिडिओ बंद करायचं